सर्वांचं स्वागत आपण मराठी मी सनमडी येथील आश्रम शाळेत मुख्याध्यापकाकडून सात मुलीवरील अत्याचार प्रकरणी महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपालीताई चाकणकर यांच्याकडे निवेदन जर तालुक्यातील सनमडी गावामधील आश्रम शाळेत मुख्याध्यापकाकडूनच सात मुलींचं लैंगिक शोषण झाल्याची धक्कादायक घटना समोर आली असून या नराधम मुख्याध्यापकावर कठोरातील कठोर कारवाई करण्यात यावी आणि त्याला सेवेतून बडतर्फ करावे आणि संबंधित संस्थेच्या अध्यक्ष इतर पदाधिकाऱ्यांचं याकडे दुर्लक्ष झाल्यानं सदर शाळेची मान्यताही रद्द करण्यात यावी तसेच आश्रम शाळेतील मुली सुट्टी दिवशी घरी गेल्यानंतर या मुलींनी झालेला प्रकार पालकांना सांगितल्यावर ही घटना समोर आली त्यानंतर मुलीच्या पालकांनी मुख्याध्यापकास मारहाण केली परंतु आता यात तक्रार दाखल करण्यात येऊ नये याबाबत पालकांच्यावर वर दबाव आणला जात असल्याचं दिसून येते संबंधित मुख्याध्यापकासह आणखी कोणी दोषी आहेत शाळेतील शिपाई व अधीक्षक रात्रीच्या वेळी काय करत होते त्यांच्यावर कठोर कायदेशीर कारवाई करावी यासाठी तसेच विशेष चौकशी समिती नेमावी या मागणीसाठी महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या महिला प्रदेशाध्यक्ष रुपालिताई चाकणकर यांना निवेदनाद्वारे मागणी करण्यात आली आहे यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या प्रदेश महिला सरचिटणीस जयश्रीताई पाटील सांगली शहर जिल्हाध्यक्ष राधिकाताई हरगे प्रदेश सचिव माजी नगरसेविका सुवर्णाताई पाटील असंघटित कामगार संघटना जिल्हाध्यक्ष सविता साळुंखे ग्रामीण जिल्हा कार्याध्यक्ष दीपिका ओमानसे वाळवा तालुका अध्यक्ष तैसे अत्तान प्रणिती हिंगणजे सुनीता जगधने मल्हार सरोदे उषाताई पाटील श्वेता पडसलगे उमासे सुशिला जाधव इत्यादी महिला पदाधिकारी उपस्थित होते नमस्कार मी जयश्रीते पाटील प्रदेश महिला सरचिटीस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आपण आज आपच्या प्रदेश अध्यक्षा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या तसेच महिला आयोगाच्या अध्यक्षा माननीय रुपाली चाकणकर यांना आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून निवेदन देण्यात आलेलं आहे ते निवेदन असं की जत तालुक्यामधील सनमडी गावामधील आश्रम साहेब एका मुख्याध्यापकाने सात मुलींवरती लैंगिक अत्याचार केला आहे तर त्याचा त्याच्यावरती कठोर कारवाई होऊन त्याला त्यात कामावरून बर्थर्म करावं व त्या संस्थेचे जे संस्थापकाध्यक्ष असतील तिथले जे सदस्य बॉडी असेल त्यांच्यावर सुद्धा चौकशी व्हावी व त्या शाळेची नोंदी कायमस्वरूपी बंद करण्यात यावी अशी मागणी आम्ही रुपालीताई चाकणकर यांच्याकडे केलेली आहे आणि त्यांनी हे लवकरात लवकर करावं अशा आमच्या आग्रहाची विनंती आहे कारण लौंगिक अत्याचार करताना एखाद्या अशा सात मुलींची झाले आता जर सात मुलींची नावं पुढे येत आहेत तर अनेक किती मुलींची ना त्यामध्ये हे झालेले असतील शोषण झालं असेल आणि हे सगळं करत असताना त्यांच्या आईवडिलांवरती सुद्धा तडफण आणण्याचं काम केलं जात आहे तर इकडं गांभीर्यानं महिला आयोगानं लक्ष दिलं पाहिजे अशी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सांगली जिल्ह्याकडून विनंती करतो धन्यवाद